गणपतीच्या दर्शनासाठी आले होते असं पण काव्या म्हणू लागते. त्यामुळे आता मानिनीला असं वाटतं की गुरुजी पण असं रिकामं म्हणून येणार नाहीत. तेव्हा ते म्हणतात की काव्या खरंच बोलतेस ना तू? नाही म्हणजे तुला माहिती आहे का, ते गुरुजी ना फक्त काहीतरी काम असलं किंवा जर आपल्या घरावर काहीतरी संकट असलं तरच येतं, मग तू असं म्हणते की तुला काही सांगितलं नाही. तर काव्या खूप घाबरलेली असते, तिला सांगायचंच नाही की गुरुजी काय म्हणाले आहेत ते. तर पुढे आता काव्या ही बाहेर जाते निघून. तर दुसरीकडे नंदिनी ही चहा घेऊन युगसाठी आलेली असते हॉलमध्ये. युगला ती चहा देते, पण युग खूप बिचकतो आणि असा उभा राहतो आणि नेमकं त्याला कोणाचा तरी फोन आलेला असतो. तो खूप घाबरतो आणि नंदिनीला पाहून त्याचा फोन खाली पडतो. आता असं झाल्यामुळे नंदिनी विचारते की काय झालं युग, तू इतका का घाबरलास आणि मला पाहून तुझा फोनही खाली पडला, काय झालंय का, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर हा युग म्हणतो की नाही वहिनी, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग नंदिनी म्हणते की मला बघितल्याबरोबर फोन कसा काय खाली पडला? तेव्हा युग म्हणतो नाही वहिनी, ते काय झालं, मी उभं राहणार होतो पण माझा फोन हातात म्हणजे मांडीवर ठेवला होता हे मी बघितलंच नाही आणि फोन खाली पडला. मग असं म्हटल्याबरोबर नंदिनी म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही आता एवढा चहा पिऊन घ्या आणि त्यानंतर आपण गप्पा मारूयात. युग म्हणतो ठीक आहे. तरीसुद्धा युगला सारखे फोन येत असतात आणि त्यामुळे युगचा पूर्ण गोंधळ उडतो, कारण तो फोन उचलू शकत नाही आहे, कारण नंदिनी समोर आहे आणि नंदिनीच्या हे सगळं लक्षात येते, पण नंदिनी आता उभीच आहे तिथे त्याच्यासमोर. तर मग आता युग म्हणतो की वहिनी तुम्ही कॉफी खूप छान बनवतात, मला ना खूप आवडली. आता नंदिनी विचारात पडते की काय कॉफी, युग मी तर तुला चहा दिला. मग तर आता युग त्याला समजतं की आपलं भानच नाही आहे. तेव्हा आता तो म्हणतो की सॉरी हां वहिनी, कॉफी आणि चहामध्ये माझं खूप कन्फ्युजन होतं, मी चहा म्हणायला हवं होतं पण चुकून कॉफी बोललं गेलं. असा तो शब्दांची फिरवाफरव करत असतो. आणि इकडे मात्र नंदिनीला लक्षात येतं की युगचा चेहरा जरा म्हणजे असा खूपच घाबरल्यासारखा वाटतोय, पण हा नक्की कोणत्या गोष्टीला घाबरलाय, माझ्याशी बोलायला की अजून दुसरं काहीतरी, का याला कोणी फोन वगैरे करते का, असंच नंदिनीला वाटू लागतं. मग आता जीवा तिथे येतो आणि म्हणतो की काय मग युग जास्तच आवडला वाटतं नंदिनी तुला. तेव्हा आता युग म्हणतो काही काय दादा. मग आता जीवा म्हणतो की अरे काय झालं, तू माझा लहान भाऊ आहेस आणि माझ्या बायकोने जर तुला जीव लावला, तुला तुझी केअर केली, तुला असं चहा बनवून दिला तर मला काय वाईट आहे, असं जीवा पण म्हणू लागतो. तेव्हा नंदिनी म्हणते हो का, मग तुम्ही सुद्धा मला मदत करत जा, आज खूप काम आहे कारण आपल्या गणपतीचं विसर्जन आहे, तेव्हा विसर्जनाचं साहित्य आणणार नाही का तुम्ही, जा लवकर आणि घेऊन या, मी लिस्ट बनवलेली आहे, असं नंदिनी जीवाला सांगत असते. जीवा म्हणतो मी तर जाईलच ग, पण माझ्या भावाला सांगू दे ना की नक्की काय दिलं होतंस तू. तो सांगतो की चहा होता पण चुकून कॉफी बोललं गेलं. मग तर जीवा अजूनच असतो. तर दुसरीकडे पार्थ हा देवासमोर उभा असतो आणि हा पार्थ देवाला साकडं घालत असतो की जसं आमचं आणि माझं आणि आईचं नातं मी निभावत आलेलं आहे तसंच माझी पुढची पिढीसुद्धा अशीच इथे कायम टिकून राहायला पाहिजे, मैत्रीचं नातं पुढे सरकायला पाहिजे, ते नातेसंबंध असे जर जुळले तर मग काव्याचा आणि माझा डिवोर्स होणार नाही. आणि आता कुठेतरी मी मागे वळून बघायचं असं ठरवलेलंच नाही आहे, मला असं वाटतं की आपण आता पुढच्या मार्गाचा विचार करायला पाहिजे, असं आता पार्थ म्हणू लागतो.
त्याच वेळेला मानिनी तिथे येतात आणि म्हणतात की काय रे, काय बोलत होतंस, आशीर्वाद का? तेव्हा आता काव्य म्हणजे हा पार्थ जरा घाबरतो, कारण तो देवासमोर म्हणत असतो की ती गुरगुरणारी मांजर फार विचित्र आहे, तिच्याबरोबर माझं लग्न तर झालं आहे, पण आता मला कायमच तिचं ऐकून घ्यावं लागतंय की काय. तसं त्याने बाकीचं पण ठेवलेलं असतं. तर इकडं आता मानिनी काकू म्हणतात की पार्थ, मला माहीत आहे तू काय आशीर्वाद मागितले असते. तेव्हा आता पार्थ म्हणतो काय मागितलं सांग बरं. तेव्हा ते म्हणतात की मी नाही सांगणार, तू मला सांगितलंस का नाही ना, मग मी पण नाही सांगणार. तर पुढे आता असं बघायला मिळतं की नंदिनी आता जीवाला सांगते की तुम्ही जाताय ना दे देवाचं सामान आणायला. जीवा म्हणतो हो हो चाललोच आहे मी. मग आता जीवासुद्धा त्याची बुलेट घेऊन निघालेला असतो. त्याच त्याच वेळेला नेमका आता जीवा हा फोन घरातच विसरून जातो. तो बाईकवर बसतो आणि बाईक घेऊन निघालेलाच असतो. तर अचानक आता रस्त्यात पेट्रोल संपल्यामुळे गाडी बंद होते. तो बघतो आणि त्याच्या डोक्यालाच हात लावतो, कारण नंदिनीने इतक्या घाईघाई मला हे सामान आणायला लावलं होतं आणि आता नंदिनीला कोण सांगेल की माझी गाडी बिघडली आहे, पेट्रोल नाही आहे, तिचा विश्वास तरी बसेल का? पण हा मुखवटा आणणार तरी कसा? याचाच आता म्हणजे म्हणजे याचा विचार करत असतो जीवा की म्हणजे आता गाडी बंद पडलेली आहे आणि पुढे आता की मी कसं जाऊ. तर आता तो मुखवटा असतो काव्याचा आणि आता त्याला असं वाटतं की दुसरीच कोणीतरी बाई आहे. तो म्हणतो हॅलो, मला काही मदत मिळेल का? त्याच वेळेला आता काव्या मागे पाहते आणि तिच्या लक्षात येतं की हा तर जीवा आहे. त्यामुळे दोघांची खूप दिवसानंतर भेट झालेली असते आणि ते दोघं आमने सामने आलेले असतात. त्यावर आता जीवा म्हणतो की तू इथे? मग काव्या पण विचारते की तू इथे काय करतोयस, तू माझा पाठलाग करत होतास का? म्हणजे अजूनही तू भूतकाळामध्येच शिरलेला आहेस का? असं उद्धटासारखं बोलू लागते. ती उद्धटसारखं बोलू लागते आणि मग जीवाला पण खूप राग आला असतो. म्हणतो की तुझा स्वभाव बदलणारच नाही का काव्या? झालं ना आता, कशाला अडकून राहिली आहेस? अगं तुझ्या बहिणीकडून शिक कसं बोलावं, कसं वागावं, नाहीतर तू फक्त रिॲक्ट व्हायचं, भांडणं करायची आणि तोड्यामोड्या त्रास द्यायचा दुसऱ्यांना, एवढंच असतं. असं आता जीवाचं बोलणं ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो म्हणतो वा, ती म्हणते वा वा, तुम्ही तर माझ्या ताईच्या प्रेमातच पडला आहात म्हणून तिचं इतकं कौतुक करताय ना. त्यावेळेला जीवा म्हणतो की बरं झालं आपल्या दोघांचं लग्न नाही झालं, नाहीतर दुसऱ्याच महिन्यात. तेव्हा काव्या म्हणते काय, आपल्या दोघांचं काय, असं एकदम आता जीवाला विचार. तर मग आता ही काव्या खूपच चिडलेली असते जीवावरती. ती म्हणते की आता मी त्या गोष्टीमधून बाहेर निघालेली आहे, कारण मला ना तुझी आठवण येते ना तुझ्याबद्दल काळजी ना आदर आहे, तुझ्याबद्दल मला फक्त तिरस्कार आहे आणि मला कोणत्याच म्हणजे गोष्टीवरती आता कोणत्याही गोष्टीचा त्रासही होत नाही, कारण आता तुझ्यापासून मी लांब आले आहे ना, त्यामुळे मला तुला गमावण्याची भीती पण नाही आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना जीवा, असे तुला माझी ताई आवडलेलीच आहे ना, मग अजून काय पाहिजे? असं आता काव्या पण त्याला टोमणे मारायला लागते. तो म्हणतो की काव्या तू ना सुधारणारच नाही आहेस, तू परत तुझ्या मूळ स्वभावावरच आली आहे, तुला नाही सुधारायचं आहे ना, ठीक आहे मग, असं तर जीवा पण म्हणू लागतो. तो म्हणतो की माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं आहे आणि म्हणूनच मी कोणाची तरी मदत मागत होतो आणि मला नव्हतं माहिती की तू ह्या गाडीवर बसून इथे आली आहे. पाठमोरी मला काही ओळखायला आलीच नाही तू, म्हणूनच मी इथे मदतीसाठी बघत होतो कोणी मिळते का, पण तू त्याचा वेगळाच अर्थ काढलास. तेव्हा आता तू कोणाची वाट बघते असं जीवा विचारतो. त्यावर आता लगेचच ती सांगते की मी वाट बघत नाही आहे, माझं वेगळंच काम आहे. तेव्हा जीवा म्हणतो की कसलं वेगळं काम? तेव्हा काव्या म्हणते की अरे तुझा आणि माझा काय संबंध आहे, मग माझं जे काम आहे ते तुला मी का सांगू? त्यावेळेला जीवा म्हणतो की हो बरोबर बरोबर बोलतेस काव्या तू, तुझा आणि माझा काही संबंध नाही, पण अगं एक दिवस संबंध होता आपला आणि नातं तू तोडलं आहेस माझ्याशी. उगाच मला नात्यांमध्ये गुरफटायचं नव्हतं, कारण तुझ्या ताईचा प्रश्न होता ना शेवटी, मग तुलाही पार चाललाच असता ना, तुमच्या दोघांचंही सगळ्यांच्या साक्षीने लग्न झालंच होतं ना. असं आता एकदम तो तिला जाणीव करून देतो की तुझंही चुकतंय का नंदिनी असं. तर प्रेक्षकांना पुढे आता असं बघायला मिळतं की ही नंदिनी ही नंदिनी आता मस्त अशी तयार होऊन आलेली असते आणि काव्या खूपच घाबरून नंदिनीला प्रश्न विचारते की ताई तू कसं गं सगळं हँडल करतेस, मला ना खूप भीती वाटायला लागली. तेव्हा नंदिनी म्हणते की कसली भीती? तेव्हा काव्या सगळं घडलेला प्रकार सांगणार असते, पण ती फक्त एवढं सांगते की चिनूला सुट्ट्या आहेत. काव्या आता फक्त एवढं सांगते की हे बघ जीवा, तुला जे करायचं आहे ते तू कर आणि हे बघ माझा ड्रेस इथे अडकला आहे डिक्कीमध्ये आणि मी जेव्हा शॉपिंग करत होते तेव्हा माझी डिक्कीमध्ये चावी अडकल्या गेली आणि वरतून मी लॉक केले, त्यामुळे माझ्याकडे चावी नाही आहे. पण तेव्हा आता प्रेक्षकांनो नंदिनी छान अशी गणपतीसाठी तयार झालेली असते आणि त्यात आता काव्या तिच्या समोर येते आणि म्हणते की ताई काही संकट तर येणार नाही ना? त्यावर नंदिनीला प्रश्न पडतो की काव्या इतकी का घाबरली आहे? ती म्हणते की काय झालं काव्या, तू का इतकी घाबरलीस, मला सांग ना, काही प्रॉब्लेम आहे का? तरीसुद्धा काव्या गप्पच बसली आहे, कारण तिला भीती तर कारण तिला भीती सगळ्यात जास्त ह्या गोष्टीची वाटते की मला आता डिवोर्सचं सत्य घरच्यांसमोर आणावे लागतं की काय, कारण गुरुजींनी स्पष्ट सांगितले की मनात आतापर्यंत तुझे जे लपवून ठेवलं होतं, तुझं जे सिक्रेट लपवून ठेवलं होतं ते आता लवकरच घराच्या बाहेर पडणार आहे आणि त्यामुळेच आता तू बघून घे असं सांगू लागते काव्या. तर आता पाहायला विसरू नका, lagnanantar hoilach prem. अशा डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.